नमस्कार. आता प्रतिमा सगळ्यांना सांगते की अर्जुन सायलीचंच लग्न होणार आहे आणि पूर्णा आजीला देखील तिने सांगितलेलं असतं की जे वचन मला आठवत नाही ते वचन आता तुला पाळायची गरज नाही आहे, त्यामुळे आपण हे लग्न लावूया. आता सर्वजण तयार होतात आणि प्रतिमा पुढे जाते आणि अर्जुन सायलीची गाठ बांधते आणि त्यांचं लग्न लावून देत असते. ते बघून प्रियाला खूपच राग येतो. अर्जुन सायलीचं लग्न लावणाऱ्या प्रतिमावर प्रिया धावून जाते. ते बघून सगळ्यांना धक्का बसतो. आता रविराज पुढे येतो आणि प्रियाला चांगलं सटासट कानाखाली वाजवतो. आता ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता शेवटी अर्जुन आणि सायलीचं फायनली लग्न झालेलं आहे. अर्जुन सायलीचं लग्न झालं आहे आणि ते जाऊन सगळ्यांचे आशीर्वाद घेतात. आता कल्पना सायलीला मिठीच मारते, कारण कल्पनाने आता सायलीला ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यानंतर अर्जुन आणि सायली पूर्णाजीचे पाय धरतात, त्यांचा आशीर्वाद घेतात, पण पूर्णाजी काही आशीर्वाद देत नाही, कारण अर्जुनने पूर्णाजीला दिलेलं वचन अर्जुनने मोडलं असतं म्हणून पूर्णाजीला राग आलेला असतो. तर आता अस्मिता देखील तिच्याशी बोलत नाही, अश्विन देखील नाही, कोणीच नाही. मग कुसुमताईचा नमस्कार करतात. कुसुमताई तर खूपच खुश असते, कारण शेवटी अर्जुन आणि सायलीचं लग्न झालेलं आहे. प्रताप, रविराज कोणच सायलीला आशीर्वाद देत नाही. मग ते प्रतिमाच्या पाया पडतात. प्रतिमा तर लगेच सायलीला घट्ट मिठी मारते आणि सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देते. आता मात्र सगळ्यांनाच प्रियाला खूपच राग येत असतो. त्यानंतर चैतन्य पुढे येतो आणि दोघांना शुभेच्छा देतो आणि म्हणतो, मित्रा करून दाखवलं. सगळ्यात मोठी ह्यात कामगिरी मोठी आहे ती सायली वहिनीची. सायली वहिनीमुळेच आज तुमचं लग्न शक्य झालं. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो तर सायली वहिनीला तर तुझ्या सेल्यूटच केला पाहिजे, मी सगळं तुझ्या सायली वहिनीनेच केलं आहे, त्यांच्यामुळेच तर आज आम्ही एकत्र आलो आहोत, आमचं परत एकदा लग्न झालं आहे आणि आता फायनली आमचं लग्न झालं आहे आणि आता आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे आता इथून पुढे सगळं चांगलंच होणार आहे. सायली अर्जुनला म्हणते, पण आता पूर्ण आजी बोलत नाहीत, मला खूपच वाईट वाटतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, नका काळजी करू, तिचा राग सुद्धा निवळेल आणि पूर्ण आजी नक्की तुम्हाला परत ॲक्सेप्ट करेल. जेव्हा तुम्ही सुरुवातीला लग्न करून आलेला तेव्हा तुम्हाला कोणीच ॲक्सेप्ट केलं नव्हतं, नंतर ॲक्सेप्ट केलं ना तसंच होईल. आता पूर्ण आजी जास्त वेळ तुमच्यावर किंवा माझ्यावर अशी राग धरू नाही शकत. त्यानंतर आता प्रिया म्हणते, तुम्हाला दोघांना सोडणार नाही, अर्जुन आणि सायली, तुम्हाला याची शिक्षा भोगावी लागणार म्हणजे लागणार. आता इकडे नागोबा तर चांगलाच चिडलेला असतो प्रियावर. प्रियाला म्हणतो, काय झालं, शेवटी खाल्लीच ना माती, मी बोललो होतो जर तुझं आणि अर्जुनचं लग्न झालं नाही तर तुला आम्ही ढगात पाठवणार. आता तयारी कर तू ढगात जायची, ढगात जा तू आता फिरायला. आता प्रिया हादरते. प्रियाला खूपच राग आलेला असतो सायलीचा. तिच्या मनामध्ये आता सुडाची भावना तयार झालेली असते. ती म्हणते, काही झालं ना तरी मी आता सायलीला सोडणार नाही. नाही, या सायलीला ना असं जिवंतच ठेवायला नको पाहिजे होतं. जर तिला ढगात पाठवली असती ना तर ती आता माझं लग्न थांबवायला आलीच नसती. आता ठीक आहे, लग्न तर केलं आहेस ना अर्जुनशी, पण तुझा हा संसार मी सुखाचा होऊ देणार नाही.
मी तुला आता डायरेक्ट कशी वर ढगात पाठवते ना तेच बघ. आता प्रियाच्या मनात पूर्णपणे सुडाची भावना तयार झाली आहे. त्या सुडाच्या भावनेत प्रिया काय करेल, सायलीला त्रास देईल का, तर अर्जुन त्यावर कशी मात करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.